नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर उन्हाळ्याचा दिवस आहेत आणि कुठून बाहेर आलं की आपल्याला भूक लागते, तहान लागते. तर आपण भूक लागल्यावर पटकन काय होईल आणि कमी साहित्यामध्ये काय होईल, पोट भरेल, मन भरेल, असं काय बरं करावं असा डोक्यामध्ये माझ्या विचार आला आणि लगेच सुचलं की आपण एक पटकन होणारी रेसिपी बनवूया, जेणेकरून सगळ्याचं पोटही भरेल आणि लवकरही होईल. तर ती आज आपण रेसिपी बनवणार आहोत, ते म्हणजे कोथिंबीर मसाला थेपला. तर चला तर मग सुरू करू. तर पहिल्यांदा आपण एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, ते 2 वाटी टाकून घ्यायचं. आता याच्यामध्येच आपल्याला चाळून घेतलेलं अर्धी वाटी बेसन टाकून घ्यायचं आहे. आता हे पाव वाटी तांदळाचं पीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून घेऊ. हे एकदम पटकन होणारे आहेत. हा पदार्थ घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये होऊ शकतो आणि पटकन होणारा आहे. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ घट्ट मळून झालेलं आहे. आता ह्याला साईडला ठेवून देऊ. तर आता इथे आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये अर्धे वाटी खोबऱ्याचा खीस, 3 चमचे भाजले तीळ घेऊया टाकून. आता याच्यामध्ये आपल्याला हा 2 चमचे चिरलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. आता याच्यात अर्धा चमचा लाल तिखट टाकू, अर्धा चमचा हळद टाकू आणि आता आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे हे वाटण बनवून झालेलं आहे, या ताटामध्ये काढून घेऊ. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि याला मिक्स करू. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये हे मूठभर बारीक चिरली कोथिंबीर टाकून घ्यायची.
चांगलं मिक्स करून घेऊ याला. तर आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक तवा ठेवून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. आता आपण ह्या मळलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि आता आपण त्याची एक पारी बनवून घेऊ. याला हातावर थोडंसं गोल करून घेऊ. त्याला थोडंसं कोरडं पीठ लावू आणि त्याची पारी बनवून घ्यायची आपल्याला. आणि आता ह्या पारीमध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. हे खोबऱ्याचं, तिळाचं, हे कोथिंबीरचं सारण यामध्ये भरून घेऊ. हे दाबून भरायचं आहे आपल्याला, त्याला चांगलं दाबून घेऊ. आणि आपण पुरणपोळीचा जसा उंडा बनवतो तसा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण उंडा बनवून घेऊ. मध्ये मध्ये ह्याला दाब द्यायचा आहे, कारण हे सारण बाहेर येऊ नये. आणि हा राहिलेला भाग काढून टाकायचा. त्याचं तोंड बंद करू आणि आता ह्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे लाटून घेऊ. याला जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं लाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपल्याला एवढंच लाटून घ्यायचं आहे. थेपला म्हणलं की एवढंच लाटून घ्यायचं आहे. आता इथे तवा गरम झालेला आहे, तव्याला तूप लावून घेऊ.
आणि आता हा थेपला तव्यावर टाकून घेऊ. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता याला पलटून घेऊ आणि आता तूप लावून घेऊ. ह्याला तूपच लावायचं आहे, तेल लावायचं नाही, कारण तुपाने हे खूप छान लागतात. आता याला पलटून घेऊ आणि ह्या पण बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता पलटून घेऊ, दोन्ही बाजूकून चांगलं शेकून घेऊ. हे बघा कसं मस्त टम्म फुगलेलं आहे. हे बघा आता आपलं हे शेकून झालेलं आहे. ताटामध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे आपण दुसरेही थेपले बनवून घेऊ. तर इथे आपले कोथिंबीर मसाला थेपला तयार आहे. तो तुम्ही दह्यासोबत, शेंगदाण्या चटणीसोबत किंवा नुसताही खाल्ला तरी छान लागतो. आणि तुम्ही अशा प्रकारे हे नक्की करून बघा आणि कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.